नमस्कार, सुप्रभात. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा माझं गाव माझा जिल्हामध्ये. उपमुख्यमंत्री Ajit Pawar रायगडच्या दौऱ्यावर. स्नेहल जगताप यांच्यासह अनेक कार्यकर्ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश, तर मुंबई गोवा महामार्गाची देखील पाहणी करणार. अमरावती महानगरपालिका निवडणुका भाजप स्वबळावर लढणार, भाजप नेत्या नवनीत राणांचं वक्तव्य. गडचिरोलीच्या पालकमंत्री पदावरून काँग्रेसचा हल्लाबोल. सहपालकमंत्री आशिष जयस्वाल सक्षम नसल्याचा आरोप. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी स्वतः लक्ष घालण्याची खासदार नामदेव किरसान यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार रमेश बोरनारेंविरोधात भाजप कार्यकर्त्यांची तक्रार. आमदार बोरनारेंनी मारहाण केल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. साताऱ्यात भाजपनं काढली सद्भावना तिरंगा रॅली. भारतीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रॅलीत सहभागी. नांदेडमध्ये मध्य प्रदेशचे मंत्री विजय शहांविरोधात काँग्रेस आक्रमक. कर्नल सोफिया कुरेशींबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भांडेवाडी घनकचरा प्रक्रिया प्रकल्पाची पाहणी केली. प्रकल्प नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश दिले. खत आणि बियाणांचे लिंकिंग करणाऱ्या आणि जास्त भावात विकणाऱ्या कंपन्यांवर राज्य सरकार कारवाई करणार, राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची माहिती. मनसेच्या कार्यकर्त्यांनी लातूरातील नारायणा ई टेक्नो शाळेची तोडफोड केली. विनामान्यता सुरू असलेली शाळा बंद करून कारवाई करण्याची मागणी. बीडच्या परळीमध्ये टोळक्याकडून मारहाण झालेल्या शिवराज दिवटेंची धनंजय देशमुखांनी भेट घेतली. देशमुखांनी केली दिवटेंच्या तब्येतीची विचारपूस. बुलढाण्यात विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. पावसामुळे अनेक ओढ्यांना पूर. जिल्ह्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. नाशिकच्या निफाड तालुक्यात मुसळधार पावसाची हजेरी. विविध गावांसह शेतात साचलं पावसाचं पाणी. फळबागांसह पिकांचं मोठं नुकसान. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वडनेरे भैरव परिसरात ढगफुटी सदृश पाऊस. पावसामुळे नदी नाल्यांना पुराचं स्वरूप. पावसामुळे वडनेरे भैरवमध्ये 15 ते 20 शेतमजुरांच्या झोपड्या वाहून गेल्या.
राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील कोकण दौऱ्यावर होते. दौऱ्यादरम्यान चिपळूणच्या प्रसिद्ध कांजरेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं. नागपुरातील एका नामांकित शाळेत विशिष्ट धर्माच्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारल्याचा आरोप. शाळेचे सचिव आणि एका शिक्षिकेविरोधात प्राथमिक चौकशीनंतर गुन्हा दाखल. नागपुरातील दंगलीनंतर मुस्लिम विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश नाकारले गेले तर राज्यातील सर्व शाळांना धार्मिक भेदभावाची वागणूक न देण्याचे आदेश द्या, आमदार रईस शेख यांची मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी. तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या कार्यात्मक तोडफोड करणाऱ्या पुजारी अनुप कदमला 3 वर्ष मंदिर प्रवेश बंदी. मद्यधुंद अवस्थेत शिवीगाळ करत प्रशासकीय कार्यालयाची तोडफोड केली होती. वाशिममध्ये अवैध दारू वाहतूक करणाऱ्या 2 आरोपींसह 11 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. वाशिम उपविभागीय पोलिसांची कारवाई. नागपूरची महिला काश्मीरच्या कारगिलमधून बेपत्ता झाल्याचं समोर. सुनीता जामगडे बेपत्ता महिलेचं नाव. कारगिल LOC जवळून बेपत्ता झाल्याची माहिती. सुनीताची मानसिक स्थिती सामान्य नसून तिचे उपचार सुरू असल्याचीही प्राथमिक माहिती. सोलापूरहून बीडकडे येणाऱ्या ST बसमध्ये महिलांची छेड. या प्रकरणी महिलांच्या नातेवाईकांकडून बसच्या काचेवर दगडफेक करण्यात आली. या संपूर्ण प्रकारात बीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कोहमारा चौकात भरधाव ट्रकची सायकल स्वारास धडक. घटनेत सायकल स्वाराचा जागीच मृत्यू. पोलिसांकडून ट्रक चालकास अटक. बीडमध्ये अहिल्यानगर अहमदपूर महामार्गावर मद्यधुंद कंटेनरनं चालक वाहनांसह 20 जणांना उडवलं. अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असून घटना सीसीटीव्हीत कैद झाली. महाड तालुक्यातील करंजाडी गावाजवळ विन्हेरे स्वारगेट ST बसचा अपघात. ST बसमधील 8 प्रवासी जखमी. लातूर झहिराबाद महामार्गावर हलगरा पाटील जवळील शनी मंदिरासमोर आज सायंकाळी 4च्या सुमारास भीषण अपघात. अपघातात एका कुटुंबातील तिघांचा जागेवरच मृत्यू. नाशिकच्या नांदगावमध्ये कार आणि मालवाहू ट्रकचा भीषण अपघात. घटनेत तिघांचा जागीच मृत्यू तर 6 जण गंभीर जखमी. धुळ्यामध्ये गांजा तस्करी करणारा गजाआड. तब्बल 28 किलो गांजाची तस्करी करणाऱ्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पोलीस उपनिरीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली. वेगवान घडामोडीनंतर पाहूयात काही बातम्या.